नमस्कार, माझे नाव स्वरूपा जालिंदर खोमणे. मी वार्ड क्रमांक पाचमधून राष्ट्रवादी या पक्षाकडून उभी आहे. तरी मी प्रलंबित कामे आणि येणाऱ्या तरुणांच्या समस्या या याच्यावर तोडगा करण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, माझे नाव रोहित अशोक कोमने. मी नऊ वा नऊ प्रभाग क्रमांक नऊमध्ये मला उमेदवारी भेटली आहे. मला तरुणांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि अजितदादा गट गटातून मला उमेदवारी मिळालेली आहे.
नमस्कार, माझं नाव कृष्णा रूपचंद कुदळे, प्रभाग क्रमांक पाच ब सर्वसाधारण. येणाऱ्या निवडणुकीसाठी मला आदरणीय दिलीपदादा बारभाई यांच्या नेतृत्वाखाली, जयदीप शेठ बारभाई आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली या तरुण तरुणांना एक माझ्याकडून विश्वास आणि जे काय रखडलेले जी काय तरुणांची समस्या असेल मी निश्चित सोडवल दादांच्या प्रेरणातून आणि जयदीप भैयाच्या प्रेरणातून.
नमस्कार, मी सौ मोनिका राहुल घाडगे, प्रभाग क्रमांक सातमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवडणुकीमध्ये उभी आहे. आपलं चिन्ह आहे घड्याळ. दरवर्षीप्रमाणे आपण महिलांसाठी विविध उपक्रमांचे नियोजन करतो. दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळामध्ये सक्रिय सहभाग असतो. महिलांच्या असणाऱ्या आरोग्यविषयक समस्या, त्याचप्रमाणे समाजामध्ये असणाऱ्या लोकांना समस्या, रस्ते सुविधा असेल, गटारांची सुविधा असेल किंवा पाणी टंचाईची सुविधा असेल, अशा विविध प्रश्नांवर आपण नेहमीप्रमाणे सहकार्य करणार आहोत. नागरिकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यावर माझा भर असणार आहे. त्याचप्रमाणे महिलांचे आरोग्य अधिकाधिक कसे सक्षम राहील, जास्तीत जास्त महिलांना कसा समाजामध्ये पुढे आणता येईल यासाठी मी पुढील काही पाच वर्ष असतील, काही पुढचे वर्ष असतील, मी आपल्या आशीर्वादाने पुढील काम करू इच्छिते. धन्यवाद.
जय मल्हार, राम राम. मी अस्लम फकीरभाई पानसरे, वार्ड क्रमांक सात, प्रभाग क्रमांक सात ब मधून सर्वसाधारणमधून उभा आहे आणि मी माझ्या वार्डासाठी रस्ते, लाईट, पाणी या क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्राच्या विकासासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी उभा राहत आहो. आपल्या आशीर्वादाने जर आपण मला निवडून दिलं तर मी आपला सदैव आपल्याशी हे विकासाशी निगडीत राहील.